नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ठुशी डिझाईन्स. पारंपरिक दागिने म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते ती ठुशी. ठुशीमध्येही भरपूर सारे नवीन पॅटर्न्स आणि डिझाईन्स आलेले आहेत. त्यातीलच काही डिझाईन्स मी आज तुमच्यासाठी या व्हिडिओमध्ये घेऊन आलेले आहे, तरी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. ठुशी हा खरं तर महाराष्ट्रीयन दागिना म्हणून ओळखला जातो. पारंपरिक दागिन्यांमध्ये ठुशीला खूप महत्त्व आहे. हा दागिना प्रत्येक वयोगटातील स्त्रीवर अगदी उठून दिसतो. जर तुम्ही पारंपरिक लुक करणार असाल तर ठुशीशिवाय पर्याय नाही. तुम्ही इथे वेगवेगळ्या प्रकारच्या ठुशीच्या डिझाईन्स पाहू शकता. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. अशाच प्रकारचे लेटेस्ट ज्वेलरी कलेक्शन आपण आपल्या चॅनेलवरती घेऊन येत असतो, तरी लेटेस्ट ज्वेलरी कलेक्शन पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओची लेटेस्ट नोटिफिकेशन मिळेल. प्रत्येक ठुशीमध्ये तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न्स आणि डिझाईन्स पाहायला भेटतील. अशाच प्रकारच्या नवीन डिझाईन्स आणि नवीन ज्वेलरी कलेक्शन घेऊन भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching.